अहो, तुम्ही कशाला आलो? तुमचं तुम्ही शूट करा ना, माझं फ्रेम कशाला आवडता तुम्ही?
दादा, काय ते?
अरे दादा, नाही उद्या तुम्ही मागे सरा.
उमेदवारांना जाऊ द्या. 2 मिनिटं यांना जाऊ द्या ना. उमेदवारांना जाऊ द्या. उमेदवारांना जाऊ द्या. 2 मिनिटं यांना जाऊ द्या ना. थोडं मागे सरा दादा, थोडं मागे सरा.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये आज उपमुख्यमंत्री अजित पवार हे आपल्या जाहीरनामाच्या प्रकाशनासाठी आले होते. थोड्याच वेळात काही ठिकाणी या ठिकाणी अजित पवार यांची जाहीर सभा देखील होणार आहे. आगामी पिंपरी-चिंचवड mahanagarpalika निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता प्रभाग क्रमांक 2च्या दिशेने अजित पवार जात असताना या ठिकाणी प्रभाग क्रमांक 7 असेल, 8 मधील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अजितदादांना थांबून त्यांचे या ठिकाणी स्वागत केलं, महिलांनी औक्षण देखील केलं होतं. मात्र या ठिकाणी एक घटना घडली आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एक बोर्ड या ठिकाणच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी अजितदादांना द्यायचा प्रयत्न केला, दादा भ्रष्टाचाराच्या बक्कासुराला गाडा. आणि त्यामध्ये एकंदरीत जर आपण पाहिलं तर या ठिकाणच्या स्थानिक आमदारांचं जे आहे त्या ठिकाणी फोटो दाखवण्यात आलेला आहे. या ठिकाणी जर खालच्या बाजूला आपण पाहिलं तर अजितदादांसमोरच या ठिकाणी मडके फोडण्यात आले. यामध्ये मडक्यांवर वेगवेगळे मुद्दे जे लिहिण्यात आले होते, दडपशाही असेल, भ्रष्टाचार असेल, तो अजितदादांनी या ठिकाणी गाडावा म्हणून असं अजितदादांच्या समोरच या ठिकाणी हे मडके देखील फोडण्यात आले होते. या ठिकाणी आपण पाहतोय अजितदादांना ही फ्रेम देखील देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला होता. या ठिकाणी काही महिला होत्या, त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ते मडके फोडलेले आहेत. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमले होते. अजितदादा या ठिकाणी आले होते. विराज लांडे आपल्या सोबत होते या भागातील. त्यांच्या समोरच आपण पाहतोय या ठिकाणी ही सगळी मडकी जी आहेत ती फोडण्यात आली होते. आणखी काही नागरिक या ठिकाणी असतील, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. महिला या ठिकाणी आहेत. या महिलांनी त्या ठिकाणी अजितदादांचं स्वागत केलं होतं, त्यांच्याशी बातचीत करूयात. ताई, अजितदादा या ठिकाणी आले होते. एकंदरीत आपण पाहतोय दादांचं औक्षण वगैरे केलेलं होतं या ठिकाणी. मात्र महिलांनी पण रोष व्यक्त केलाय, जी काही दडपशाही या ठिकाणी चालली, गुंडगिरी चालली, त्याच्यावर या ठिकाणी मडके फोडण्यात आले. काय म्हणणे तुमचं?
जे आमच्या रस्त्याचे दुरावस्था किंवा भोसरीची दुरावस्था जी झाली आहे त्याला आम्ही खरंच कंटाळलेलो आहोत.
दादांसमोर रोष व्यक्त केला महिलांनी पण, या ठिकाणचे काही कार्यकर्ते असतील त्यांनी रोष व्यक्त केलाय. ही जी फ्रेम या ठिकाणी दिसते ती दादाला भेट देण्याचा प्रयत्न केला होता.
ते बरोबर आहे ना, खूपच वाढलेला आहे. त्याच्यामुळेच आमचा आतून जे आम्हाला वाटत होतं ते त्यांच्यातून स्पष्ट झालेलं आहे.
ताई, दादा जात असताना या ठिकाणी दादांना तुम्ही भेटलात, दादांचं स्वागत केलं होतं. दादा पुढच्या कार्यक्रमाला निघालेत, मात्र या ठिकाणी 2 मिनिटं थांबले होते. या ठिकाणी स्वागत करताना हे जे मडके फोडण्यात आले, काय सांगाल एकंदरीत याच्याबद्दल?
हो, तर खूपच जबरदस्त नागरिकांचं 8 वर्ष झाले जवळजवळ सर्व महिला, आता बोलणं झालं आमचं सर्व महिलांसोबत, इतके जबरदस्त प्रॉब्लेम आहेत त्यांचे इथे. ह्या पुलानिमित्त तर खूप काय काय बोलतात ते, ऍक्सिडेंटचं प्रमाण पण खूप इथं जबरदस्त आहे. तर त्या महिलांनाच मी स्वतः दादांसोबत बोलायला सांगितलं की त्या तर रोज आम्ही भेटतोच त्यांना, त्या बोलतच असतात, पण दादा होते त्यामुळे दादा म्हटले की पहिला आपला जर इथं उमेदवार जर राष्ट्रवादीचा झाला तर पहिला हा प्रश्न सॉल्व्ह ते पहिला करणार आहे, ते बोलले.
काय आश्वासन काय दिलं आता अजित दादांनी?
हो, पहिला हाच प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करणार आहे की भुयारी मार्ग करायचा इथे पहिला, झेब्रा क्रॉसिंग महिलांना म्हणजे जे एजड लोक आहेत त्यांना खूप प्रॉब्लेम होतो. अक्षरशः त्या हे करून सांगतात की आमचे ऍक्सिडेंट, इथं लहान मुलांची शाळा आहे, आमच्या इथे झाले आदिनाथ नगरचं गार्डन आहे, त्याची दुरवस्था इतकी झालेली आहे की 7 ते 8 वर्ष झालं एक पण नगरसेवक त्यांनी पाहिलेलाच नाही. खूप जबरदस्त त्या आतनं हे करून बोलतात ते.
अजितदादांचं स्वागत करण्यात आलं होतं, मात्र या ठिकाणी रोष व्यक्त करण्यात आलाय. जे काही प्रकार या ठिकाणी घडतोय, त्यांनी सांगितल्याप्रमाणे 8-9 वर्ष या ठिकाणी भ्रष्टाचार झालेला आहे, कामं लोकांची झाली नाही. अजितदादांसमोर हे मडके फोडण्यात आले होते, काय एकंदरीत लिहिलं होतं मडक्यांवर?
आता एवढी गर्दी होती, आम्हाला अक्षरशः पाठीमागे ढकलण्यात आलं, त्याच्यामुळे एवढं काही पाहिलं नाही मी. पण दादांनी आम्हाला आश्वासन दिलं की इथे तुम्हाला नक्की याचा जो रस्ता आहे तो तुम्हाला करून देईल, किंवा झेब्रा क्रॉसिंग असू देत किंवा भुयारी मार्ग असू देत, ते तुम्हाला 100% इथे तुम्हाला करण्यात देण्यात येईल, एवढंच फक्त सांगितलं आम्हाला.
निश्चित आपण पाहतोय या निवडणुकीला अवघे काही दिवस राहिले. या ठिकाणी प्रचाराचा जोर जो आहे तो वाढलेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज पिंपरी-चिंचवड शहरात आहे. या ठिकाणी अजितदादांची सभा होणे, मात्र सभा होण्यापूर्वी अजितदादा या भोसरी विधानसभेतून जात असताना या ठिकाणी आपण पाहतोय जुना मुंबई जुना नाशिक हायवे या ठिकाणी आहे. या ठिकाणी अजितदादा थांबले होते. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून दादांचं स्वागत या ठिकाणी करण्यात येत होतं. मात्र या ठिकाणी आपण पाहतोय नागरिकांनी अजितदादांसमोर या ठिकाणी जे चुकीची कामं झालेली आहे मागच्या 7-8 वर्षामध्ये त्याचा रोष व्यक्त केलाय. दादांना एक फ्रेम या ठिकाणी भेट देण्यात आली होती. त्याचबरोबर मडके या ठिकाणी दादांसमोर फोडण्यात आले होते, ज्यामध्ये लिहिलं होतं या ठिकाणी गुंडशाही वाढतीये, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात झालेला आहे, दडपशाही या भागात होतीये. निश्चितच आता अजित पवार यांनी देखील या ठिकाणी या लोकांना जे आहे आश्वासन दिलेलं आहे. निश्चितच आता हा मुद्दा या निवडणुकीच्या काळामध्ये गाजतो का हे देखील आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मानदा शिवरायचा प्रसन्न तळडे, आपला आवाज, पिंपरी-चिंचवड.